Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भाजपा नेते गंगाधर भडावळे, माजी स्वीकृत नगरसेवक मनपा पुणे यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. या उपक्रमाची सुरुवात आज लिमये नगर परिसरात स्वच्छता मोहिमेने झाली. या मोहिमेदरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजू तसेच ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राची स्वच्छता करण्यात आली. यावेळी मनपा अधिकारी श्री सोनवणे साहेब व त्यांचे सफाई कर्मचारी यांचा शाल व नारळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच परिसरातील नागरिकांना सातत्याने उत्कृष्ट वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या महानगरपालिकेच्या दवाखान्यातील वैद्यकीय महिला अधिकारी डॉक्टर गुजर व त्यांच्या स्टाफचा शाल व गुलाबाचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. संजीवनी योगा ग्रुप व स्वरा भास्कर ग्रुपचे श्री दादासाहेब झेंडे पाटील, श्री गोडसे व त्यांच्या सहकाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमात गंगाधर भडावळे, दादासाहेब झेंडे पाटील, गिड्डे काका, कल्याणराव एवळे, सुरेश गुरव, सुधीर वांद्रेकर, सुरेश तेलकर, जितेंद्र आवटी, महेश जगताप, नंदकुमार यादव, जे बी कुलकर्णी, मनोहर धुमाळ, नारायण हुद्दार, सुभाष वाल्हेकर, पंडित काका, संजय देशपांडे, नरेंद्र रामगुडे रामगुडे उमेश राजोपाध्ये, शांतनू रायकर व श्रीकृष्ण कुलकर्णी यांच्यासह मान्यवर व नागरिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होऊन स्वच्छ पुणे सुंदर पुणे या संकल्पनेला चालना मिळाली.
काल आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस झाला. अमृत महोत्सवी वाढदिवस त्यांचा काल झाला. यामुळे देशभरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रम होत आहेत. तसेच आपल्या इथे त्यांच्याकडं सतरा सप्टेंबर ते आपलं दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा म्हणून आपण साजरा करत आहे. आपल्या नगरसेवक स्वीकृत नगरसेवक माननीय गंगाधरजी बडावळे यांच्या मार्फत एक स्वच्छ सेवा सेवा पंधरवडा म्हणून आपण इथं साजरा करणार आहोत. यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. यामध्ये रक्तदान शिबिर असेल, स्वच्छतेची कामं असतील, या आरोग्य शिबिर असेल, वृक्षारोप वृक्षारोपण असेल, असे विविध कार्यक्रम या पंधरवड्यामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर आपले सफाई सेवक जे आहेत यांचा एक छोटासा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर बरेच असे उपाययोजना आपले गंगाधरजी बडावळे या ठिकाणी करत असतात, त्यामुळे त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो त्यांचं. त्याचबरोबर आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील त्यांचं आयुष्य सुख समृद्धीचं, आरोग्यदायी आणि आपल्या भारतासाठी चांगलं सफलदायी ठरो असं एक देवाच्या प्रार्थना करतो आणि थांबतो.
भारत माता की जय. जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय.
आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाईजी मोदी यांचा काल सतरा सप्टेंबरला वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने पुणे शहराकडनं माननीय धीरजजी घाटे असतील, केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ असतील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आपल्या भागातील लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या सहकार्याने पुणे शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमामध्ये प्रत्येक भागामध्ये मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, स्वच्छता मोहीम असेल, वृक्षारोपण कार्यक्रम असेल, अशा विविध योजनाचं आयोजन प्रत्येक भागामध्ये केलं जातं. खऱ्या अर्थाने आपला देश सुजलम सुफलम करायचा असेल तर प्रत्येकाने आपली थोडं का वेळना वेळ स्वच्छता हा ही केलीच पाहिजे. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी आपल्या भागातील संजीवनी योगा क्लब ग्रुपचे सदस्य, त्याचप्रमाणे आपले भास्करा स्वर भास्करा या शाखेचे सगळे स्वयंसेवक या ठिकाणी जातीने उपस्थित राहिले आहोत आणि या ठिकाणी आता स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या भागामध्ये स्वच्छता दूत म्हणून जे काम करतात त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान घेणार आहोत. कारण खऱ्या अर्थाने आपले सेवा करत असतात. मोदी साहेबांनी सांगितलंय की जे आपले स्वच्छता करतात, सेवादूत म्हणून जे काम करतात त्यांना खरं आपण पुढे घेऊन समाजामध्ये प्रगती केली पाहिजे, एवढं मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपण स्वच्छताचं महत्त्व पटवून देण्यासाठी आज या ठिकाणी जमलो आहोत आणि स्वच्छता करणार आहोत. मोदी साहेबांना वाढदिवसानिमित्त सर्व आपल्या ग्रुपच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि इथनं पुढील कार्य कार्यकाळामध्ये तुमच्याकडनं देशाची अशीच सेवा घडावी एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता या ठिकाणी आपल्या सेवादूत म्हणून ज्या महिला काम कार्यरत असतात या भागामध्ये त्यांचा सन्मान या ठिकाणी महिलांच्या हस्ते आणि साहेबांचा, सोनवणे साहेबांचा सन्मान या आपल्या विरंगुळा केंद्र असेल, परत स्वर भास्करा सेवा संस्था आपले स्वयंसेवक असतील यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.